नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम बासुंदीसारखी मलाईदार तांदळाची खीर. बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी चविष्ट ही खीर करायला खूप वेळही लागत नाही. आता गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे, तेव्हा बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा पंक्तीच्या जेवणासाठी ही खीर तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तुकडा घेतलेला आहे. याची खीर एकतर छान लागते आणि सुगंधित असल्यामुळे खातानाही चव छान येते. तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही वापरला तरी चालेल. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ धुवून झाले की त्यामधलं पाणी नितळून घ्यायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास तांदूळ सुकायला ठेवा किंवा कॉटनचा कपडा नाहीतर रुमाल घ्यायचा, त्यावर तांदूळ टाकायचे आणि पाणी पुसून असं काढून घ्यायचं. हे बघा, इथे मी सर्व एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे आणि जाडसर बारीक करून घ्यायचे. खूप बारीक करायची गरज नाही. हे बघा, इथे मी जाडसरच बारीक करून घेतलेले आहे. तांदूळ बघा कसा सुटसुटीत आणि एकसारखा बारीक झालेला दिसतोय. अगदी जसा खिरेसाठी तांदूळ लागतो तसाच बारीक झालेला आहे. आता तांदूळ भाजून घेऊ. त्यासाठी पातेल्यामध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये बदाम आणि काजू टाकायचे आणि तुपामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या किंवा आवडत नसेल तर नाही टाकले तरीही चालेल. काजू बदाम एक मिनिटभर परतून झाले. मी नंतर यामध्ये पंपकिन सीड्स टाकले. माझ्या घरामध्ये जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल होते ते मी इथे टाकले. ड्रायफ्रूट्स परतून झाले, आता बाहेर काढून घ्यायचे. तेच तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा साखर टाकली आहे. ही साखर तुपामध्ये वितळवून घ्यायची आहे, म्हणजे खिरीला रंग छान येतो. साखर वितळलेली आहे, बघा मस्त ब्राउनिश रंग आलेला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेले तांदूळ टाकायचे आणि पाच सहा मिनटं मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, तांदूळ मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. फक्त तांदूळाचा कच्चेपणा कमी करेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे बघा तांदूळ मस्त भाजून झालेला आहे. नंतर इथे मी एक लिटर फुल फॅट मिल्क घेतलेला आहे. एक वाटी तांदळासाठी एक लिटर दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. आता या दुधाला फक्त उकळी आणायची आहे. खूप जास्त दूध आटवत बसायची गरज नाही. आता इथं एक महत्त्वाचं म्हणजे दुधाला उकळी काढून घेताना अदामदामध्ये दुधाला ढवळत राहायचं, म्हणजे दूध तळाला लागणार नाही. दुधाला उकळी काढून घेणारच आहोत तर सोबतच मी केसराचे धागेसुद्धा टाकलेले आहे. हे सुद्धा दुधासोबत उकळले जाईल आणि दुधाला रंगसुद्धा सुरेख येईल. इथे बघा दुधाला कडकडून उकळी आलेली आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तांदूळ टाकायचे, मिक्स करून घ्यायचे आणि आता हे तांदूळ मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे.
तांदूळ शिजवून घेताना त्याला सतत ढवळत राहायचं. तांदळामध्ये स्टार्च असतो, त्यामुळे तो पातेल्याला चिकटून बसतो, त्यामुळेही खीर करपण्याची शक्यता असते. आता या खिरेला खदखदून उकडी आणायची आहे. याला उकडी आली की अजिबात झाकण लावायचं नाही. जर तुम्ही या खिरेला झाकण लावलं तर खीर सगळी उतू जाते आणि सगळी खीर खराब होते, यामुळे अजिबात झाकण लावायचं नाही. तांदूळ तुम्ही बघू शकता इथे बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. मी एक वाटी साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तुम्ही जास्त गोड खात नसाल तर हे साखरेचं परफेक्ट प्रमाण आहे. साखर जसजशी वितळत जाईल तसतशी खीर थोडी पातळ होईल. इथं तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त एकसारखा शिजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. खिरेची कन्सिस्टन्सी बघा एकदम मस्त आलेली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. बघा, कुठलीही पूर्वतयारी न करता ही खीर झटपट तयार झालेली आहे. एक लिटर दुधापासून साधारणतः नऊ ते दहा वाट्या खीर तयार होते. ही खीर गरम किंवा थंड जशी तुम्हाला आवडत असेल तशी सर्व करा. पण एक सांगू का, तांदळाची खीर थंड चवीला छान लागते. खीर सर्व करून घेताना जरा घट्ट वाटत असेल तर दूध गरम करून टाकलं तरीही चालेल. तुम्हाला ही तांदळाच्या खीरेची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.